शेतकरी मित्रांनो, Krushi Mitr Lakhan Mane ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. गेल्या पंधरा वीस दिवसापासून खरबूजचं मार्केट खूप कोसळलेलं आहे, याच्यामध्ये मंदी आली. पण प्रामुख्याने बघत असाल की तेजीमध्ये आपल्याला व्यापाऱ्यांनी आपला माल हार्वेस्टिंग करून प्रत्येक शेतकऱ्याला सहकार्य केलं होतं, पण मंदीमध्ये व्यापाऱ्यांनी आपलं कंबरडं मोडून टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये व्यापाऱ्यांनी खरं तर आवक वाढल्यामुळे व्यापारी आपल्या प्लॉटवरती यायला तयार नाहीत. म्हणजे आपण स्वतः माल हार्वेस्टिंग केलाय, पण काही शेतकऱ्यांच्या बांधावरती काही माल अजून सुद्धा पडू नाहीत, कारण तिथं व्यापार व्यापारी तिथं पोहोचत नाहीत, कारण व्यापाऱ्यांना चांगला टॉपचा माल लागतो. कारण पहिला तोडा केला तीनशे सहाशे हजार बॉक्स नेले तर परत व्यापारी त्या शेतकऱ्याच्या शेतात येत नाही का, तर ही वास्तुस्थिती आहे. त्यामुळे प्रत्येक महाराष्ट्रातल्या, विदर्भातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना विनंती करतोय की तुम्हाला जर मार्केटचा अपडेट घ्यायचा असेल, मार्केटचा जर अभ्यास घ्यायचा असेल तर एकदा फोन करा. आणि माझा नंबर दिलेला आहे, मी माझ्या आय डीमध्ये माझा नंबर आहे. याच्यामध्ये आपल्याला बॉक्स कतरण असतील, बॉक्स असतील, बॉक्स भरणारे लेबर असतील, ट्रान्सपोर्टेशन असेल, तिथले व्यापारी असतील, या सगळ्यांचं मी जुगाड लावून देतो. आपला माल आपणच पिकवायचा आणि आपणच विकायचा अशा धोरणातून आपण इथून पुढे भविष्यामध्ये काही लोकांचे अजून प्लॉट असतील, काही लोक लावणार असतील, तर या सगळ्यांचं नियोजन लावून देतोय. कारण आपला शेतकरी आपण बघताय मंदीमध्ये खूप म्हणजे निराश झालेला आहे, कारण खर्च सुद्धा निघालेला नाही. अशा हिशोबामध्ये आपल्या व्यापाऱ्यांनी आपल्याला मातीत घालण्याचं काम केले. का तर चांगल्या दरामध्ये ज्यावेळेस रेट असेल त्यावेळेस चांगल्या म्हणजे कमी दरामध्ये माल घ्यायचा, आणि ज्यावेळेस रेट पडले असतील तर त्यावेळेस शेतकऱ्याला सहकार्य करायचं नाही. कारण आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये पर्यंत मार्केट यांनी आणून ठेवलं होतं. या सगळ्याच गोष्टीचा आपण अभ्यास घेऊन या सत्रामध्ये मी स्वतः मी माझ्या शेतातून डायरेक्ट मी आझादपूर मंडीला मार्केटिंग केलेलं आहे. याच्यामध्ये बॉक्सचं नियोजन असेल, ट्रान्सपोर्टेशन असेल, सगळ्या गोष्टी मी परफेक्टली तयार केल्या आहेत. आणि एक महत्त्वाचा विषय की असा आहे की याच्यामध्ये मी सगळ्या शेतकऱ्यांना एवढी माहिती देतो आणि शेतकऱ्यांकडून मी कुठल्याही अपेक्षेमध्ये कुठलाही एक पैसाही घेणार नाही, किंवा या सगळ्याचं नियोजन लावत असताना कधी कोणाचे कॉल उचलले जात नसतील तर प्रत्यक्षात येऊन भेटलं तरी चालेल. मात्र शेतकऱ्यांनी आपला पिकवलेला माल स्वतः मार्केटला नेऊन विकणं गरजेचं आहे. त्यामुळे चांगले पैसे आपल्या शेतकरी बांधवांना होतील. या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघाल. आपण पिकवलं म्हणजे आपण विकायचंच या धोरणातून आपण या सगळ्या शेतीकडं म्हणजे या सगळ्या गोष्टीकडे आपण बघत जाऊया. आणि महत्त्वाचा विषय की आपण आज ऐंशी दिवस झालेत आपल्या प्लॉटला, तरीही आपला प्लॉट साधारण हिरवा आहेच. आता राहिलेला उद्या पाच सहा टना म्हणजे पाच सहाशे बॉक्स आपण हार्वेस्टिंग करू. टप्पा चाळीस टनापर्यंत होता, मात्र थोडंफार जवळ आपण जातोयच. या सगळ्या गोष्टीचं नियोजन करत असताना खूप म्हणजे मंदीमध्ये सुद्धा आपण आपल्याला शिकायला मिळालं, मार्केट करायला मिळालं आपल्याला. या सगळ्या गोष्टीमध्ये आपण अपडेट घेऊन राहिलो. भविष्यामध्ये ही मंदी जाईलच, पण तेव्हाही चांगले रेट असतील तेव्हाही आपण स्वतः मार्केटिंग करायचं. अक्षरशः नऊ ते दहा रुपये रेट होता व्यापाऱ्यांचा, ज्यावेळेस मला मार्केट सोळा रुपये मिळायचं त्यावेळेस मी विचार करायचो की सगळा खर्च जाऊन जरी मला सोळा रुपये राहत असतील किलो मागं, आणि हे जर व्यापारी सात आठ रुपयाने नऊ रुपयाने जर माल उचलत उचलत असतील तर मग यांनाच पाच सहा रुपयाचा फायदा किंवा टनामागे सहा हजार रुपये म्हणजे साधारण आता माझाच माल घ्या की मी तीस टन जरी माल काढला, बत्तीस टन निघाला, पण तीस टन जरी धरला आपण तरी मला सहा हजार रुपयांनी जरी म्हणलं तर किती पैसे होतील?
तुम्हीच विचार करा किती पैसे व्यापाऱ्याला मिळतील, तेवढे पैसे आपल्या शेतकऱ्यांना मिळतील. या सगळ्या गोष्टीचा आपण खरं तर विचार करून स्वतः मार्केट करायला म्हणजे शिकायला पाहिजे. या सगळ्या गोष्टीची काही शेतकरी असतात, कुठं हजार बॉक्स निघतील, कुठं दोन हजार निघतील, कुठं आपण त्याच्या नादी लागायचं, काहीच अडचण नाही. ट्रान्सपोर्टेशन प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक तालुक्यात ट्रान्सपोर्टेशन आहेत, त्यामुळं कुठलीच अडचण नाही. फक्त थोडा बेस समजला तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून जातील. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्याला याचं नियोजन करावं लागणार आहे. कारण आता बस खूप लुटलंय, खूप म्हणजे इकडं शासनानं लुटलंय, इकडं व्यापारी दलालांनी लुटलंय, एकतर मार्केटचं नियोजन लागत नाही, त्यामुळे या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या त्यांना. त्यामुळे हे सगळे बाहेर काढायचे आपल्याला आता, आणि आपण चांगल्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारे आपण या शेतीत काम करायचं आहे. याच्यामध्ये कुठलंही पीक घ्या आता आपण, आता टोमॅटोसाठी इथं तिथं इथं आपण म्हणतो की आपल्या भागामध्ये मार्केट लागले, मार्केट लागले. काही शेतकरी बांधव खूप हुशार आहेत, ते ते गाडी लोडिंग घेतात, ट्रान्सपोर्टेशन घेतात, अख्खाच्या अख्खा माल सगळा भरून तिथंच पाठवतात, बाहेर कुठं पाठवतात. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करा आणि सगळ्या गोष्टीचं नियोजन करून या सगळ्या गोष्टी शिकायला आपण काही अडचण आल्यास मला फोन करा, मी सगळ्या गोष्टीचं तुम्हाला नियोजन लावून देईन की. आणि जर शक्य झालं तर खूप चांगले, म्हणजे प्रत्येकाच्या भागामध्ये सगळेच व्यापारी असे नाहीत, काही व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना सांभाळून घेतलंय, काही व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चार पैसे करण्याचा प्रयत्नही केलाय. त्या शेतक त्या व्यापाऱ्यांना आपण माल द्या किंवा त्या व्यापारी असतील तर त्या व्यापाऱ्यांना आपण सजेशन करा, नसेल तर आपण डायरेक्ट माल आपण हार्वेस्टिंग करू शकता.